मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवर सध्या नवनवीन मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. अशातच आता स्टार प्रवाहाने आणखी एका नव्या मालिकेची घोषणा केली आहे. घरोघरी मातीच्या चुली व साधी माणसानंतर स्टार प्रवाहाने येडं लावलं प्रेमाचं या मालिकेची घोषणा केली आहे. या मालिकेचा पहिला प्रोमो नुकताच प्रदर्शित झाला. काही दिवसापूर्वी स्टार प्रवाह परिवार पुरस्कार दोन हजार चोवीस या सोहळ्याचे चित्रीकरण पार पडलं. यावेळी अभिनेत्री पूजा बिबारी व अभिनेता विशाल निकम एकत्र पाहायला मिळाले. तेव्हापासूनच स्टार प्रवाहावर या दोघांची नवीन मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येणार असल्याची चर्चा होती. आज अखेर या चर्चांना पूर्णविराम मिळाला आहे. दख्खनचा राजा ज्योतिबा या मालिकेतून घराघरात पोहोचलेला विशाल आणि स्वाभिमान मालिकेतील प्रेक्षकांची लाडकी पूजा या नव्या मालिकेत राया व मंजिरीच्या भूमिकेत पाहायला मिळणार आहेत. मालिकेच्या पहिल्या प्रोमोमध्ये पूजा व विशाल यांच्यासह ज्येष्ठ अभिनेत्री नीना कुलकर्णी, अतिशा नाईक असे अनेक कलाकार मंडळी झळकले आहेत. येडं लावलं प्रेमाचं या नव्या मालिकेचा प्रोमो पाहून अनेक कलाकार मंडळीसह चाहत्यांनी भरभरून प्रतिक्रिया दिल्या आहेत. तर मित्रांनो, तुम्ही सुद्धा ही मालिका बघण्यासाठी उत्सुक आहात का? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.